जमिनीचं खोदकाम करताना अनेकदा अशा काही गोष्टी सापडतात जे पाहून पुरातत्व शास्त्रज्ञांना धक्का बसतो. अनेकदा खोदकामात खजिनाही सापडतो. पण पोलंडच्या एका छोट्याशा शहराजवळ शेतात खोदकामादरम्यान असं काही सापडलं की साऱ्यांना धडकी भरली. यावेळी 80 वर्षांपूर्वीचं असं रहस्य समोर आलं आहे, ज्याबाबत आपण कधी कल्पनाही केली नसेल. स्थानिकांनाही विश्वास होत नाहीये की इतक्या वर्षांपासून या शेतात असं काही असेल. हे प्रकरण पोलंडच्या चोजनिस शहरातील आहे. येथे खोदकामादरम्यान पुरातत्व शास्त्रज्ञांना एक सामूहिक कब्र सापडली आहे. दुसऱ्या महायुद्धादरम्यान नाझी लोकांनी 100 पेक्षा जास्त लोकांवर एकत्र गोळीबार केले. तसेच त्यांचे मृतदेह याच ठिकाणी दफन करण्यात आले होते. याच कारणामुळे पुरातत्व शास्त्रज्ञ याला डेथ व्हॅली म्हणतात. ज्या लोकांना गोळी झाडून मारण्यात आलं ते सगळे मनोरुग्ण होते. त्यांना ऑक्टोबर 1939च्या अखेरीस जर्मन अधिकाऱ्यांनी गोळी झाडली. ही मनोरुग्ण व्यक्तींची कब्र आहे. जगात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात मनोरुग्णांची कब्र सापडली आहे. यापैकी अनेक असे होते ज्यांच्या शरीरावर कपडे नव्हते. त्यांनी फक्त पट घातलेली होती. कब्रमध्ये फक्त एक बटण सापडलं. त्यांचं कुठलं सामानही यात सापडलं नाही. पण मृतदेहांच्या बाजूला खोके आणि अनेक गोळ्या सापडून आल्या. पुरातत्व शास्त्रज्ञांनी सांगितलं की आम्ही आतापर्यंत कबरचा अर्धाच भाग खोदू शकलो आहोत. ऐतिहासिक आकड्यांनुसार काहीच दिवसात येथे 218 जणांना मारण्यात आलं होतं आणि त्यांच्या मृतदेहांना कबरमध्ये लपवण्यात आलं होतं. 1939 मध्ये पोमेरेनिया येथे अनेक ठिकाणी मनोरुग्णांची हत्या करण्यात आली होती. पण 1944 मध्ये यापैकी अनेक ठिकाणं नष्ट करण्यात आलं. जेव्हा जर्मन लोकांनी कब्र आणि मृतदेहांना काढलं तेव्हा त्यांनी इतर गोष्टींसोबतच या मृतदेहांनाही जाळून टाकलं. सध्या ही एकमात्र सामूहिक कब्र वाचलेली आहे. जर्मन तानाशाह एडोल्फ हिटलरला मनोरुग्णांचा द्वेष होता. त्यामुळे ऑक्टोबर 1939 मध्ये त्याने अभियान सुरू केला, ज्याचं नाव ॲक्शन T4 ठेवण्यात आलं. तेव्हा मनोरुग्णांची हत्या करण्यात आली. याला अनैच्छिक इच्छामृत्यूही म्हटलं जातं.